नमस्कार, aaplichbatmee या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील. पुराचे पाणी अचानक वाढल्याने शेतकरी राजाची बैलजोडी पुरात वाहून जात असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर होत आहे viral. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली तरीही शेतकऱ्यांसह शेतकऱ्याला खरा साथ देणारी बैलजोडी यांचा संघर्ष आजही सुरू आहे, हे या व्हिडिओतून अनुभवाला येतो. अंगाला शहारे आणणारा हा व्हिडिओ शेतकरी व शेती राब राब राबणाऱ्या बैलजोडीला शेतीची मशागत व शेती कामे करण्यासाठी कसा जीव धोक्यात टाकून करावे लागते याचे हे बोलके व वास्तविक चित्र. या घटनेत बैलजोडी सह शेतकरी मजूर वाहून गेल्याची चर्चा स्थानिक नागरिक करीत आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथे 27 जुलै सायंकाळी 6 वाजता च्या जवळपास शेतकरी मजूर दत्तात्रय पांडुरंग हे आपली शेतीकामे आटपून शेतातून घराकडे येत असताना आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतशिवार परिसरात नाल्यांना आलेल्या पुरामुळे ही घटना घडली. हा थरार अनुभव परिसरातील शेतकरी व शेती कार्य करणाऱ्या नागरिकांनी अनुभवला. या घटनेत सुदैवाने बैलजोडी व शेती काम करणारा मजूर बचावला, पण शेतकऱ्यांची गाय, बछडं व बंडी मात्र या पुरात वाहून गेली. एकीकडे विकास आणि शेतकरी मित्र म्हणणाऱ्या तथाकथित राजकारण्यांना त्या नाल्यातून जीव मुठीत घेऊन कार्य करणाऱ्या त्या शेतकऱ्यांकरिता आता तरी पर्यायी व्यवस्था करायला हवी अशी नागरिकात चर्चा आहे.